नमस्कार, मी रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज तेरा जून दोन हजार पंचवीस आहे. आज दुपारपासूनच पुन्हा छत्रपती संभाजीनगरला मेघगर्जनेचा पाऊस असणार आहे. आज पावसाचा जोर कालच्या इतका नसणार आहे, तरी पण मेघगर्जनेसह जोरदार स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. वैजापूर, गंगापूर, पैठण, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद, कन्नड या भागांना मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आज असणार आहे. तर सिल्लोड, सोयगाव तिकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस आज असणार आहे. आजचा हा पाऊस मेघगर्जनेसह असणार आहे. दुपारीच आज जिथे उन्हाचं टेम्परेचर वाढेल तिथे मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आज असणार आहे. आज जवळपास संपूर्ण कोकण किनारपट्टी, कारण की एक सिस्टम पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात जवळपास गोव्याच्या आसपास, रत्नागिरीच्या आसपास बनलेलं आहे सध्याच्या कंडिशनला. तर हे कोकण किनारपट्टीलाही जोरदार स्वरूपाचा आज पाऊस देणार आहे. तर पुण्याचाही पश्चिमी भागांना जोरदार पाऊस देणार आहे. पूर्व भागांकडे मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पुण्यालाही असेल. जवळपास सह्याद्री पर्वतरांगांचा जो पश्चिमी भाग आहे तिथे जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. छत्रपती संभाजीनगरलाही जोरदार, नाशिक जिल्हा आज मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. तसेच सोळा तारखेपर्यंतही हा पाऊस कंटिन्यू असणार आहे. छत्रपती संभाजीनगरला सोळा तारखेपर्यंत हा पाऊस मध्यम, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असणार आहे. सतराला थोडा पावसाचा जोर कमी होईल, पाऊस असणार पण पावसाचा जोर ठिकठिकाणीच असणार आहे. अठरा अठरालाही पाऊस असणार आहे पण ठिकठिकाणी पाऊस असणार आहे. एकोणीस तारखेला मात्र जे हे कमी दाबाचं क्षेत्र आता सध्या डेव्हलप झालेलं आहे अरबी समुद्रात, ते हळूहळू गुजरातच्या दिशेने सरकेल. म्हणजे मुंबई, विरार, वसाई, सुरत असं गुजरातच्या दिशेने गुजरातला जोरदार पाऊस, नंतर मध्य प्रदेश, कारण की एकवीस तारखेला सूर्य हा कर्कवृत्तावर जात असतो, म्हणजे राजस्थानच्या माथ्यावरती असतो. राश राजस्थानवरती, मध्य प्रदेशवरती, गुजरातचा काही भाग, या भागांवरती सूर्य हा माथ्यावर असतो आणि कर्कवृत्तावर असतो आणि जोरदार ऊन पडत, जास्त ऊन पडत असतं तिथे. एकवीस बावीस जूनला सूर्य कर्कवृत्तावर असल्यामुळे तिकडे टेम्परेचरचं प्रमाण जास्त होतं. टेम्परेचरचं प्रमाण जास्त झालं की कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप होतं आणि कमी दाबाचं क्षेत्र डेव्हलप झालं की कुठलीही सिस्टम कमी दाबाकडे धाव घेते आणि तिकडे जोरदार पाऊस पडत असतो. तसं मध्य प्रदेश आणि गुजरातकडं एकवीस तारखेला वीस एकवीस एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीसच्या आसपास जोरदार पाऊस पडणार आहे. आणि त्याच्यामुळं उत्तर महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगरला उत्तर महाराष्ट्राला लागून जो भाग आहे तिकडेही जोरदार स्वरूपाचा पाऊस एकोणीस वीस एकवीस बावीसला पडणार आहे. तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसलाही पाऊस आहे. सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसपर्यंत हा पाऊस जवळपास महाराष्ट्रात सक्रिय राहणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. समजा आज जर पाऊस जोरदार झाला तर दुसऱ्या दिवशी जरी पाऊस ॲक्टिव्ह झाला तर पहिला पाऊस झाल्यामुळे जेव्हा पाऊस ॲक्टिव्ह होतो तेव्हा वातावरण तेथील थंड होतं आणि पाऊस जिथे वातावरण गरम असलं तिथे जातो आणि तिकडे जोरदार स्वरूपाचा पाऊस पडतो. त्यामुळे एक दिवसाआड दोन दिवसाआड असा सतत त्याचा पाऊस चालू असणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. आज पिकांची पेरणी चालू आहे. शेतीमध्ये पेरण्यांची आज लगबग चालू आहे. आज पेरण्या करून घ्या, कारण की पुन्हा दुपारी आणि दुपारनंतरही पुन्हा संध्याकाळीही जोराचा पाऊस आजही आहे. कालचा जो जोर होता त्या जोरापेक्षा आता पावसाचा जोर थोडासा कमी असेल, पण जोरदार स्वरूपाचा पाऊस आजही आहे आणि पुढेही सातत्याने हा जोर असाच असणार आहे. याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.